आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
राजाचे कुर्लेचे ग्रामस्थांची पाण्यासाठी आता आरपारची लढाई. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्लेची पाणी मागणी गेल्या 20 वर्षांपासून शासन दरबारी प्रलंबित आहे. वेळोवेळी शासनाविरुद्ध आंदोलनाच्या माध्यमातून हा लढा कमी जास्त प्रमाणात सुरू आहे. परंतु काल परवा शामगाव गावाला हे टेंभू योजनेतून पाणी देण्याचा GR करण्यात आलाय आणि त्याच टेंभू योजनेची जलवाहिनी राजाचे कुर्ले गावच्या हद्दीवरून जाणार आहे आणि टेंभूचे पाणी राजाचे कुर्लेला मिळणार नाही. ही तर प्रशासनानं केलेली कुचेष्टा, इथल्या लोकप्रतिनिधींचं असणारं कमालीचं दुर्लक्ष आणि कुर्ले ग्रामस्थांना आपल्यावर होत असलेल्या अन्यायाची न येणारी चीड आता केवळ आपणच पाण्यापासून वंचित राहणार याची जाणीव इथल्या युवा वर्गात व्हायला लागली आहे. हाकेच्या अंतरावरील गावातील होणारी स्थित्यंतरं यामुळे त्याची घालमेल वाढू लागली आहे. कायम दुष्काळी असल्या कारणानं बेरोजगारी, युवा वर्गाचा लग्नांचा प्रश्न आवासून उभा आहे. या सगळ्याचा भाग म्हणून इथल्या वर्गानं आणि सुजाण ग्रामस्थांनी आता आरपारची लढाई लढवण्याचं ठरवलेलं दिसतंय. पालकमंत्र्यांपासून ते स्थानिक आमदारांपर्यंत सगळ्यांना निवेदनाचं सोपस्कर पार पडलेत. मान्य जिल्हाधिकारी श्री जितेंद्र हुडी यांनाही निवेदन देऊन झालंय. सगळ्यांकडूनच बोलाची कढी आणि बोलाचा भात आणि आश्वासनची खैरात यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यामुळे इथून पुढील सर्व निवडणुकींवर बहिष्कार घालण्याची भाषा इथला युवा वर्ग बोलत आहे. पाणी मिळणार नाही तोपर्यंत सर्व पुढाऱ्यांना गावबंदी करायची अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. एकंदरच काय तर राजाचे कुर्लेचं पाणी प्रश्न पेटणार हे मात्र नक्की. प्रतिनिधी राजू पिसाळ.
नमस्कार, मी मनोज माने, राजेश कुर्ले गावचा रहिवासी. खटाव तालुक्यातील शेवटचं गाव, कराड, कोरेगाव, कडेगाव ह्या तालुक्याच्या हद्दीवरचं आमचं गाव. मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर कराड उत्तर. आमच्या गावची परिस्थिती बघायला गेलं तर कायम दुष्काळी. आमच्या गावच्या शेतीला पाणी नाही, उन्हाळ्यात पिण्यासाठी जनावरांनासुद्धा पाणी पुरत नाही. शेतीला पाणी नसल्यामुळं गावातील स्थलांतराचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की गावात फक्त म्हातारी लोकं तुम्हाला मिळतील आणि जे कोणी तरुण गावात राहिले असतील त्यांची आजची परिस्थिती बघायला गेलं तर त्यांची लग्न होत नाहीत, कोण मुलीसुद्धा द्यायला मागत नाही. शेतकऱ्यांचं बघायला गेलं तर शेतकरी बऱ्यापैकी आत्महत्या करायला लागलेले आहेत आजकाल. आजूबाजूला शाळगाव, रायगाव, शामगाव, कळंबी, पुसेसावळी, रायगाव, पारगाव ह्या सगळ्या गावांना पाणी आलेलं आहे शेतीला आणि त्यापासून वंचित असणारं फक्त एकमेव आमचं गाव राहिलेलं आहे. आमची इच्छा अशी आहे की आता आमच्या गावाचा पण कोणीतरी विचार करावा. बऱ्यापैकी सगळ्यांना निवेदनं आवेदनं देऊन झालेले आहेत, सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन झालेल्या आहेत, पण अजून तरी कोणी म्हणावी अशी दखल घेतलेली नाही.
तरी शेतकऱ्यांच्या वतीनं मी असं सांगतो की आमच्या गावाचा विचार करा, आमच्या शेतीला पाणी द्या, आमच्या गावाचं स्थलांतर होत असलेलं थांबवा. इथं जवळपास कुठेही MIDC नाही, पर्यटन स्थळ नाही. त्यामुळे आमच्या गावातील तरुण पुण्या मुंबईसारख्या शहरात जातो. आज गावात बघायला गेलं तर सर्व म्हातारी लोकं राहतात. प्रत्येकाचे आईवडील गावात, पोरगा मुंबई पुण्याला कुठेतरी MIDCत जातो आहे. हातावली पोटं झालेली आहेत प्रत्येकाची. या परिस्थितीचा शासनाने कुठेतरी गंभीर विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. आमच्या गावातील 5-10 एकराचा असणारा मालक आज MIDCत गेल्यानंतर 10-12 हजारावरती काम करतो आहे. सणवार असेल तर गावाला येतोय जातोय. गावात काय चाललं आहे काय नाही, आईवडिलांची परिस्थिती कशी आहे, आज त्यांची वयं झालेली आहेत, त्यांची काळजी घेणार कोणी नाही. मनावरती दगड ठेवून तो शहरात कुठेतरी स्थलांतरित होतो आहे. हे सगळं थांबवण्यासाठी आमच्या पोरांचा विचार व्हावा आणि आम्हाला शेतीला पाणी मिळावं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.